जत विधानसभेसाठी लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व द्यावे, राजकीय पक्षांकडे लिंगायत समाजाचे धर्मगुरू श्री गुरुलिंग जंगमस्वामी यांची मागणी. आगामी विधानसभा निवडणुकीत सांगलीच्या जत तालुक्यातून लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व द्यावे अशी मागणी लिंगायत समाजाचे धर्मगुरू श्री गुरुलिंग जंगमस्वामी यांनी पत्रकार परिषदेतून केली आहे. जत तालुक्यामध्ये सर्वाधिक लिंगायत समाजाची संख्या आहे. असं असताना देखील आजपर्यंत लिंगायत समाजाला राजकीय प्रतिनिधित्व जत तालुक्यातून करण्याची संधी मिळाली नाही. अनेक पक्षांना विधानसभा निवडणुकीमध्ये लिंगायत समाजाने मदत केली, मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये लिंगायत समाजाच्या लोकप्रतिनिधीला उमेदवारी द्यावी, मग ती कोणत्याही पक्षाची असो, असे मत देखील श्री गुरुलिंग जंगमस्वामी यांनी केलं आहे. जत तालुक्यात सध्या काँग्रेस पक्षाचे मराठा समाजातील विक्रम सावंत हे विद्यमान आमदार आहेत.
जत मतदारसंघातील जत तालुक्यात जास्त लोकसंख्या असलेला लिंगायत समुदाय, हे समुदाय स्वतंत्र बा भारतानंतर आतापर्यंत स सर्व समाजांना आमदारपद मिळालेलं आहे. फक्त लिंगायत समाज एक वंचित झालेला आहे. सर्व समाजांना हे लिंगायत समाज मदत करत आले. सर्वांनी म आमदार होण्यासाठी प्रत्येक वेळे ह्यांचा भाग आहे, जबाबदारी घेऊन ते केलेलं आहे. हे समुदायाला थोडा अन्याय झाले, हे समुदायाचा आमदार व्हायला पाहिजे म्हणून माझ्या पुढं सर्व समाजाचा लोकमत आहे. म्हणून ह्यावेळी लिंगायत समाजाचा आमदार होणार नक्की आहे. हे संधी कुठला पक्ष घेतात त्यांचा भाग्य उघडतात म्हणून मी सांगतो. म्हणून ते लिंगायत समाजाला हे एकदा संधी देऊन तुमचा पक्षाचा गौरव जास्त होते. मग लिंगायत समाजाला एकदा समाजाची सेवा करायला संधी द्यावे द्यायला पाहिजे. हे संधी दिल्या तर आमचा महात्मा बसवेश्वर काय सांगितलेलं आहे, कायक आहे कैलास, हे काय कायक करून दाखतात म्हणून माझा मला विश्वास आहे. हे संधी द्यायला पाहिजे. कुठला पक्ष देते त्यांचं गौरव वाढतंय म्हणून मी एक संधी सूचना देतो, त्यांनी लाभ घ्यावा घ्यायला पाहिजे. लिंगायत समाजाला सर्व समाजाचा आतापर्यंत काय काय त्यांच्यावर उपकार केलेला आहे, सहकार केलेला आहे, हे संधी आता लिंगायत समाजाचं स्वइच्छाने त्या मदत सहकार द्यायला पुढे आलेला आहे. हे संधी महाराष्ट्र सरकारात महाराष्ट्रामध्ये असलेला कुठला कुठला पक्ष लाभ घेते त्यांचे भाग्य उघडते म्हणून मी ह्यावेळी सांगायची इच्छा आहे.
Bureau report, S B N Marathi, Jat.